सैदापूर जिल्हा परिषद गट यामधील मी स्वतः उमेदवार आहे नरहर श्रीरंग जानराव. तसेच माझ्या अ, गटामध्येच दुसरा भाजपचा उमेदवार आहे सागर भीमराव शिवदास. या उमेदवाराच्या विरोधात मी अ, ज्यावेळेस छाननी प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस अ, तीन अपत्य असल्याचे सत्य पुरावे मी त्यांना दाखल केलेले आहेत आणि त्या दाखल केलेल्या पुराव्या मला न्याय पाहिजे होता तो मिळालेला नाही. आणि असा या अ, ह्याच्या विरोधात ज्यावेळेस आम्ही आता अ, च- माहिती घेतली अ, ह्याच्या वेळेस छाननीच्या वेळेस, त्यावेळेस त्यांच्या वकिलांनी हे तीनपैकी दोन अपत्य हयात आहेत व एक मुलगी ते मृ मृत्यू झालेला आहे, निधन झालेलं आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. पण माझ्याकडे तिन्ही मुली जन्म झालेले आहेत आणि त्या जन्माचे पुरावे सत्यप्रती माझ्याकडे आहेत. त्या मी रिटर्निंग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मी अ, जमा केलेले आहेत. त्याच्यावर मला न्याय पाहिजे होता तो मिळालेला नाही.
त्यांचा अर्ज वैध ठरवण्यासाठी कोणाचा दबाव होता अधिकारी?
त्यांचा अर्ज वैध करण्यासाठी अ, करण्यासाठी सत्तारूढ पक्षातील श्रीयुत अ, ग्रामीण विकास मंत्री जया जय जयकुमार गोरे तसेच अ, ब- महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव होता असं माझ्या शंभर टक्के खात्री आहे.